घर बांधण्यासाठी आवश्यक असणाऱ्या दर्जेदार साहित्याचे दालन आता आपल्या कळंब्यामध्ये. घरासाठी लागणारे अल्ट्राटेक सिमेंट, फरशीचे केमिकल, पोलाद सळी, नामांकित ब्रँडचे पेंट, वॉटरप्रूफ केमिकल यासह बांधकामासाठी लागणारी वाळू, खडी, क्रशर यासारखे सर्व साहित्य एकाच छताखाली मिळणारे दालन म्हणजे कळंबा येथील गजानन ट्रेडर्स. माफक दर, आपुलकीची सेवा देणारे गजानन ट्रेडर्स. आमचा पत्ता: त्रिमूर्ती कॉलनी, महादेव मंदिर समोर, मेन रोड, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव पंचेचाळीस आणि पंच्याण्णव पंचावन्न पंच्याण्णव पंचेचाळीस. अंबामातेचा शारदीय नवरात्र उत्सव कोल्हापुरात जिल्ह्यात आनंदी वातावरणात भक्तिभावाने साजरा होत आहे. आज रविवार देवीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी ठिकठिकाणच्या देवीच्या मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. करवीर तालुक्यातील कळंबा येथील श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीच्या मंदिरात आज श्री महालक्ष्मी व ज्योतिबा भेट अशा रूपातील आकर्षक पूजा साकारण्यात आली आहे. ही पूजा श्रीपूजक महेश गुरव आणि शिवाजी गुरव यांनी बांधली आहे. कात्यायणी मंदिरात देखील नवरात्रच्या सातव्या दिवशीही भक्तांनी देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. आज रविवार कात्यायणी देवीची सिंहावर आरूढ झालेली देवी रूपातील अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा श्रीपूजक सूरज गुरव आणि ऋषिकेश गुरव, रामचंद्र गुरव यांनी बांधली आहे.